नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण सकाळच्या घाईमध्ये झटपट तयार होणारे तांदळाच्या पिठाचे घावणं व टोमॅटोची चटपटीत अशी चटणी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एक वाटी तांदूळ घेतले आहेत. आता आपण हे तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत व त्यानंतर आपण हे तांदूळ रात्रभर भिजत ठेवणार आहोत. आता आपले तांदूळ रात्रभर चांगल्या प्रकारे भिजून तयार आहे. आपण यातील सर्व पाणी काढून घेऊ. यातील सर्व पाणी काढून झाल्यानंतर आपण हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. सर्व तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून झाल्यानंतर आता आपण या तांदूळामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून हे तांदूळ मिक्सरमध्ये एकदम बारीक असे वाटून घेणार आहोत. आता आपले तांदूळ मिक्सरमध्ये एकदम बारीक असे दळून तयार आहेत. आपण हे पीठ एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता आपण या तांदळाच्या पिठामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. या घावनांचे पीठ खूप जास्त घट्ट असे करत नाही. जेवढ्या प्रमाणात हे पीठ पातळ असते तेवढेच तुमचे घावणं मऊ लुसलुशीत असे होतात. आता आपले हे पीठ बनवून तयार आहे. आता आपण घावनांसाठी लागणारी चटणी बनवून घेऊ. चटणी बनवण्यासाठी येथे मी एका पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल टाकून घेत आहे. आपले तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण या तेलामध्ये पाच ते सहा लसूण पाकळ्या, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने, एक मीडियम साईजचा कट करून घेतलेला कांदा, तीन मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो, पाच ते सहा सुक्या लाल मिरच्या, चवीपुरते मीठ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी हे टोमॅटो छान प्रकारे मऊसूद होईपर्यंत तळून घेणार आहोत. पाच मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपल्या टोमॅटोला छान प्रकारे मऊसूदपणा आला आहे. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे थंड करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे थंड करून झाल्यानंतर आता आपण हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून झाल्यानंतर आता आपण एकदम बारीक अशी चटणी दळून घेऊ. आता आपली चटणी एकदम बारीक अशी दळून तयार आहे. आता आपण या चटणीला फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी येथे मी फोडणी पात्रामध्ये तेल गरम करून घेतले आहे. आता आपण या तेलामध्ये एक टीस्पून मोहरी मोहरी छान प्रकारे तडतडल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून जिरे, चिमूटभर हिंग. आता आपली ही फोडणी आपण आपल्या चटणीवर टाकून घेऊ. आता आपली कांदा टोमॅटोची चटणी बनवून तयार आहे. आता आपण घावणे बनवण्यास घेऊ. त्यासाठी इथे मी तवा गरम होण्यासाठी ठेवला होता. तवा चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपण घावनांचे पीठ तव्यावर टाकून घेऊ. घावनाचे पीठ तव्यावर सोडून झाल्यानंतर आता आपण या घावनावर तेल सोडून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपले घावन खालच्या बाजूने चांगल्या प्रकारे भाजले गेले आहेत. आता आपण घावन पलटी करून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपल्या घावनाला छान प्रकारे जाळी सुटली आहे. आता आपण घावन खालच्या बाजूने चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहोत. आता आपले घावन दोन्ही बाजूने छान प्रकारे भाजले गेले आहेत. आता आपण घावन काढून घेऊ. मऊ लुसलुशीत असे तांदळाच्या पिठाचे झटपट तयार होणारे घावणं कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.